महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये नो एन्ट्री दंडात्मक कारवाईला सुरुवात. 80 केसेस, 41,500 रुपये दंड वसूल. कर्जत शहर बचाव समितीच्या आंदोलनाची प्रशासनाकडून दखल. कर्जत शहरात होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करीत प्रशासनाकडून शहरात मुख्य बाजारपेठेत वन वे वाहतूक सुरू करण्यात आली आहे. वन वे वाहतूक सुरू केल्यापासून मोठ्या वाहन चालकांची बाजारपेठेत वाहन आणण्याची संख्या कमी झाली असल्याने वाहतूक कोंडी होत नसल्याचं दिसून येत आहे. मात्र तरीही काही दुचाकी वाहनचालक तसेच इतर विभिन्न वाहनचालक नो एंट्रीमधून नियमबाह्य उलट दिशेने गाडी नेत असतात. त्यांच्यावर आज कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली धडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये नो एंट्री करणाऱ्या वाहनांचे लायसन तसेच वाहनांची इतर कागदपत्रे तपासण्यात आली आहेत. या कारवाईमध्ये 80 केसेस झाल्या असून रुपये 41,500 एवढा दंड वसूल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे शहरातील वाहतूक कोंडीतून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. दरम्यान कर्जतकर नागरिकांनी एकजुटीने गेल्या महिन्याभरापासून केलेली आंदोलनाची तयारी पाहून प्रशासनाने तातडीनं शहरात वन वे एकेरी वाहतूक लागू केला होता. कर्जत शहर बचाव समितीच्या मागणीनुसार शहरात प्रशासन सज्ज झाले असून कर्जत शहरातील नागरिकांना दिलासा मिळत असल्याने कर्जत शहर बचाव समितीचे सर्वत्र कौतुक होत आहे. नो एंट्री एकेरी वाहतूक मार्ग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जकात नाक्याकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना नो एंट्री करण्यात आली आहे. जकात नाक्याजवळ येणाऱ्या वाहनांकरिता टिळक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथपर्यंत एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. तसेच महावीर पेठ येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे येणाऱ्या वाहनांकरिता नो एंट्री करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून महावीर पेठ येथे जाणाऱ्या वाहनांसाठी हा रस्ता एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. लोकमान्य टिळक चौक ते ॲक्सिस बँक येथून जाणाऱ्या वाहनांकरिता दुहेरी वाहतूक करण्यात आली आहे. तसेच ॲक्सिस बँक ते जकात नाक्यापर्यंत एकेरी वाहतूक करण्यात आली असल्याची माहिती कर्जत पोलीस यांच्याकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.